पुढची बातमी, लाडक्या बहिणींना आता वाढीव हप्त्याची प्रतीक्षा असतानाच अनेक ठिकाणी अर्ज नामंजूर होत आहेत. पुणे जिल्ह्यात तब्बल 10,000 अर्ज अपात्र ठरलेत. त्यामुळे राज्यभरात किती लाडक्या बहिणी अपात्र ठरणार याची चर्चा जोरदार रंगतीये. याला नेमकी काय कारणं आहेत, लाडकीचे निकष बदललेत का, समजून घ्या.
पुण्यात 10,000 लाडक्या अपात्र. अपात्रतेच्या यादीत तुमचंही नाव. नवे निकष, लाडकीला जाचक. विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं, त्यामध्ये लाडक्या बहिणींचा वाटा मोठा आहे. दर महिन्याला 1,500 रुपये लाभार्थी महिलेला दिले जातात. आता त्यामध्ये 600 रुपयांची वाढ करण्याचं आश्वासन महायुती सरकारनं निवडणुकीत दिलं होतं. सुमारे 2 कोटींच्या घरात पात्र लाभार्थी या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. मात्र आता अनेक ठिकाणी लाडक्या बहिणींची नाराजी समोर येते. पुणे जिल्ह्यात या योजनेत आतापर्यंत 10,000 बहिणी अपात्र ठरल्या आहेत. महिला आणि बालकल्याण विभागानं या संदर्भात काय माहिती दिली आहे पाहूया. पुणे जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 10,000 बहिणी अपात्र. 15 ऑक्टोबरपर्यंत 21,11,363 अर्ज मंजूर. 20,84,000 अर्जदारांना योजनेचा लाभ. पुण्यात अजूनही 12,000 अर्जांची छाननी बाकी. हवेली तालुक्यात सर्वाधिक 4,19,859 अर्ज. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानं लाडकी बहीण योजनेतील प्रलंबित अर्जांची छाननी सुरू करण्यात आली आहे. अपुरे कागदपत्र, मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न, एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त महिलांचा अर्ज असे काटेकोर निकष प्रशासनानं लावल्यामुळे लाडक्या बहिणी अपात्र ठरतायत. पिंपरी चिंचवड शहरातही अशाच जाचकटींमुळे सुमारे 42,000 महिलांचे अर्ज नामंजूर झाले आहेत. राज्य सरकारची आर्थिक स्थिती नाजूक आहे, त्यामुळे ही योजना राबवताना महायुतीची दमछाक होणार आहे. लाडक्या बहिणींना नाराज न करता या योजनेची यशस्वी अंमलबजावणी कशी होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.